नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
बलात्काराच्या आरोपातून संशयित विजय भास्कर बिरांजे याची निर्दोष मुक्तता. मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन मनाविरुद्ध बळजबरीने वारंवार शरीर संबंध ठेवून लैंगिक शोषण केलेल्या आरोपातील संशयित विजय भास्कर बिरांजे, राहणार पट्टणकोडोली याची इचलकरंजी येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश यांनी सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली. संशयित आरोपीच्या वतीने ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी काम पाहिले. पट्टणकोडोली येथे राहणाऱ्या एका विवाहितेला तिच्या मुलाला ठार मारण्याची धमकी देऊन तिचे वारंवार लैंगिक शोषण केल्याचा आरोप एका चोवीस वर्षे विवाहितेने हुपरी पोलीस स्टेशन येथे दिनांक अकरा सहा दोन हजार तेरा रोजीच्या फिर्यादी अन्वये केला होता. त्यानुसार संशयित विजय यास पोलिसांनी अटक करून न्यायालयात दोषारोपपत्र पाठविले होते. सदर प्रकरणाची सुनावणी ही सत्र न्यायालयात सुरू झाली. सुनावणीमध्ये फिर्यादी, तिचा पतीसह तपास अधिकारी जनार्दन धुमाळ यांच्या साक्षी झाल्या. बचाव पक्षातर्फे घटनास्थळ पंचनामा, कपडे जप्ती पंचनामा कबूल करण्यात आला. मात्र फिर्याद देण्यास विलंब झाला आहे. फिर्यादीच्या कथनाला मेडिकल सर्टिफिकेट आधार देत नाही. फिर्यादीच्या जबाबात विसंगती आहेत व दोषारोपपत्र दाखल करण्यासाठी सुद्धा सहा महिन्याचा कालावधी लागला. हा सर्व युक्तिवाद संशयित आरोपीचे वकील ॲडव्होकेट मेहबूब बाणदार यांनी मांडला. सदर युक्तिवाद ग्राह्य मानून संशयित आरोपीचे न्यायालयाने सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता केली.